तासगावात नूतन प्रशासकीय इमारतीचा आमदार सुमनताई पाटील यांच्या हस्ते शुभारंभ. तासगाव येथील पंचायत समिती नूतन प्रशासकीय इमारत बांधकाम शुभारंभ आमदार सुमनताई आर आर पाटील व खासदार संजय काका पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी तासगाव तालुका अध्यक्ष विश्वास तात्या पाटील, जिल्हा परिषद कार्यकारी अभियंत्या भारती बिराजे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल ओसमाल, गट विकास अधिकारी संताजी पाटील, कॉन्ट्रॅक्टर सुरेश साखरे, माजी जिल्हा परिषद सदस्य सतीश उर्फ बंडूभाऊ पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य संजयदादा पाटील, युवराजदादा पाटील, सभापती बाजार समिती तासगाव, युवक अध्यक्ष दत्तात्रय हवळे, शहर अध्यक्ष खुजट वकील साहेब, माजी नगराध्यक्ष अमोल नाना शिंदे, माजी सभापती पंचायत समिती संजय जमधाडे, संभाजी पाटील, युवक अध्यक्ष अभिजित पाटील, कमलताई पाटील, मनीषाताई माळी, मायाताई एडके तसेच पंचायत समिती सर्व पदाधिकारी व कर्मचारी वर्ग, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट उपस्थित पदाधिकारी, नगरसेवक, कार्यकर्ते उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी तासगावहून अर्जुन हजारे.
आणि ज्या काही तांत्रिक बाबी होत्या त्या पूर्ण करून आमच्या सर्वच पंचायत समितीच्या सभागृहामध्ये तो विषय मांडला. त्यावेळेला सुनील भाऊ जाधव यांनी ही इमारत व्हावी म्हणून सूचक म्हणून हा ठराव मांडला. त्याच पद्धतीनं सर्वच सदस्यांनी कोणतंही राजकारण न करता आपल्या तालुक्यात एक चांगली इमारत उभा राहणार आहे, त्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करूया म्हणून त्यावेळेला कमल काकी सभापती होत्या आणि त्यांचं म्हणजे ज्यावेळी ज्यावेळी ठरलं त्यावेळी कमल काकी सभापती होत्या. त्याच्यानंतर जो प्रस्ताव सु झाला तयार त्यावेळेला संजय भाऊ जमदाडे यांना अगदी थोडा कालावधी मिळाला. त्या ह्याच्यामध्ये सगळ्यांच्या सहकार्यातून संजय भाऊंनी ती फाईल घेऊन मंत्रालयापर्यंत नेण्याचं काम केलं, परंतु त्यांनी सांगितलं त्या पद्धतीनं काही तांत्रिक अडचणी होत्या, त्या पूर्ण करण्यासाठी पुन्हा अनेकदा ती सरकार बदलल्यावर फाईल अडकली होती. त्या ज्या काही अडचणी होत्या आणि जी काही रक्कम कमी होती त्याच्यानंतर खासदार संजय का पाटील व मान्य युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्या माध्यमातून नवीन सरकारमध्ये ती जास्तीत जास्त निधी मंजूर करून ती फाईल मंजूर करून आणली. आणि यामध्ये दोन्ही म्हणजे विद्यमान आमदार आणि खासदार संजय का पाटील या दोघांचंही तितकंच योगदान आहे. परंतु काही माध्यमातून श्रेय लाटणे वगैरे हा काय प्रकार जो घडतोय तो खरोखर आमच्या पंचायत समिती सदस्यांना आम्हाला सांगायचं की आम्ही सगळ्यांनीच एका दिलाने इथं काम केलं आणि पंचायत समिती इमारत उभा करीत असताना दोन्ही लोकप्रतिनिधींनी चांगल्या पद्धतीनं आम्हाला सहकार्य केलं आणि या तालुक्यात कोणतंही राजकारण न करता पंचायत समितीची इमारत उभा करण्यासाठी जो जे सहकार्य केलं त्याबद्दल मी पंचायत समितीचा सदस्य या नात्यानं मी.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.